नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राष्ट्रीय स्तरावरील स्कॉच अवॉर्ड सन्मानाने सांगली जिल्हा परिषदेच्या शिरपेचात मानाचा आणखी एक तुरा. सांगली जिल्हा परिषद ही नेहमीच विविध उपक्रम राबवण्यात अग्रगण्य असते आणि याची दखल वेळोवेळी घेतली जाते. सांगली जिल्हा परिषदने राबवलेला माझी शाळा आदर्श शाळा अर्थात मॉडेल स्कूल हा उपक्रम राज्यभर नव्हे तर देशभर गाजला. याचीच दखल घेऊन दिल्ली येथे सांगली जिल्हा परिषदेला स्कॉच अवॉर्डने गौरवण्यात आले. सांगली जिल्ह्याचे प्राथमिक शिक्षण अधिकारी मोहन गायकवाड आणि सीएम फेलो ऋषिकेश गरुड यांनी हा अवॉर्ड माननीय श्रीमती तृप्ती दोडमिसे, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यावर जिल्हा परिषदेच्या वतीने स्वीकारला. यावेळी गायकवाड यांनी मॉडेल स्कूल संकल्पना जिल्हा परिषदेच्या तत्कालीन सीईओ जितेंद्र डुडी व सर्व पदाधिकारी, अधिकारी यांचे योगदान व अंमलबजावणी व फलश्रुती विशद केल्यावर संबंधित संस्था व उपस्थित मान्यवरांनी विशेष दखल घेत गौरवोद्गार काढले. यावेळी चेअरमन सचिव समीर कोच्चर, व्हाईस चेअरमन डॉक्टर गुरुशरण धंजल, पदाधिकारी उपस्थित होते. देशभरातून कला, क्रीडा, पोलीस, महसूल, उद्योग, शिक्षण, दुग्धोत्पादन, मेडिकल, I T sector इत्यादी विभागातून पस्तीस पुरस्कार देण्यात आले. सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे आणि सांगलीचे प्राथमिक शिक्षण अधिकारी मोहन गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेला माझी शाळा आदर्श शाळा अर्थात मॉडेल स्कूल हा उपक्रम अतिशय प्रशंसनीय आहे. याची दखल देश पातळीवर घेतली गेली आणि या उपक्रमाबद्दल सांगली जिल्ह्याला स्कॉच अवॉर्डने गौरवण्यात आले. हा सोहळा नवी दिल्ली येथे शनिवार दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पार पडला. याबद्दल सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्रीमती तृप्ती दोडमिसे आणि प्राथमिक शिक्षण अधिकारी मोहन गायकवाड तसेच हा उपक्रम राबवणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचे खूप खूप अभिनंदन.